नमस्कार. मालेगाव स्फोट प्रकरणामध्ये अजून आपल्याला बोललं पाहिजे, बोलत राहिलं पाहिजे. ते यासाठी की मालेगावच्या प्रकरणातील आरोपींची निर्दोष मुक्तता झाल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या समोर एक प्रश्न उपस्थित आहे, मग स्फोट घडवला कोणी? कोण आहे असा ज्याने हे सगळं कांड घडवून आणलं? खरं तर हिंदुत्ववाद्यांना हिंदुत्ववादी सुटल्याचा आनंद असेल, म्हणजे भगवा दहशतवाद हा शब्द निघून गेल्याचा आनंद असेल, कोणी पुरोहितांचे सत्कार करील, कोणी कुल समीर कुलकर्णींचे सत्कार करील, तर कोणी साध्वींचे सत्कार करील. या सत्कार करणाऱ्यांना आणि हिंदुत्ववाद्यांना माझी एक विनंती आहे की आपण सत्कार करण्यापेक्षा सत्य बाहेर आणावं याची मागणी करणं आवश्यक आहे. मंडळी, दिसतंय तितकं सोपं प्रकरण नाहीये. हे प्रकरण एटीएस कडे होतं. एटीएसच्या अधिकाऱ्याच्या मृत्यूनंतर दुसऱ्या अधिकाऱ्याकडे गेलं, त्यांनी बऱ्यापैकी या प्रकरणामध्ये तपास केला. मग हे प्रकरण एन I A कडे गेलं, एन I any काही लोकांना यात घेतलं, त्यानंतर पुढे काही लोक घेतली गेली, जी घेतली गेली ती निर्दोष सुटली. मग एटीएसनं ज्या लोकांना अटक केली होती त्यांचं काय झालं? साधारण दोन हजार सतरा सालची एक बातमी मला तुम्हाला दाखवायची आहे, जी लोकसत्ता या दैनिकाने प्रकाशित केली होती. या बातमीत तुम्हाला दिसतंय की झटका कसा बसलाय तपास यंत्रणांना आणि नऊ मुस्लिम आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आल्याची ही बातमी आहे. चला ठीक आहे, ही बातमी आपण बघितली आणि त्यावेळी काही लोक नव्याने आली म्हणून जुन्यांना निर्दोष मुक्त करण्यात आलं, जामिनावर मुक्त करण्यात आलं. नव्याने अटक केलेली माणसं हिंदू होती, ती सगळी हिंदू लोक असीमानंदांच्या जबाबानंतर पकडली गेली होती. त्यांची नावं मी तुम्हाला दाखवतोय. मनोहर नरीवाला उर्फ सुमेर ठाकूर, राजेंद्र चौधरी, धान सिंह, लोकेश शर्मा यांना अटक केली आणि पुढचे धागे मिळत गेले आणि त्यानंतर मग अनेक आरोपी अटक झाले, ज्या सगळ्यांची आता निर्दोष मुक्तता झाली आहे. पण त्याच्या आधी काय घडलं होतं हे सुद्धा बघणं आवश्यक आहे.
ज्यांना निर्दोष सुटलं होतं, सोडलं होतं आधी आठ नऊ वर्षापूर्वी, त्यांची यादी सुद्धा तपासून बघणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल दोन टोकाची माणसं कशी पकडल्या गेली होती आणि आधी कोण कोण निर्दोष सोडलं गेलं होतं. नूरल समसुदा, शब्बीर मसीउल्ला, रईस अहमद मंसुरी, डॉक्टर सलमान अबुल, डॉक्टर फरोख मखदुमी, शेख मोहम्मद अली शेख, आसिफ बशीर खान, जायद अब्दुल अन्सारी, अबरार अहमद गुलाम या लोकांना कोर्टाने निर्दोष मुक्त केलं. काही लोकांची त्याआधी जामिनावर मुक्तता करण्यात आली होती. आता बघा, मी आत्ता जी नावं वाचली ती सगळी मुस्लिम, याआधी जी नावं वाचली ती हिंदू. हिंदूंना अटक केली गेली, मुस्लिमांना सोडल्या गेलं आणि हा तपास एन आय एनी हिंदू दहशतवादाकडे नेला. हिंदू दहशतवादी संघटना नव्हत्या, तो पैसा यात वापरला गेला नाही असा न्यायालयाचा निष्कर्ष आला आणि यांना सुद्धा निर्दोष मुक्त केलं गेलं. याआधी पकडलेले मुसलमान निर्दोष मुक्त, त्यानंतर पकडलेले हिंदू निर्दोष मुक्त. मग दोषी कोण? जेव्हा दोषी कोण हा शब्द, हा प्रश्न आपल्या समोर येतो तेव्हा नुकतीच एका इंग्रजी वाहिनीला एटीएसचे तत्कालीन प्रमुख के पी रघुवंशी यांनी दिलेली मुलाखत महत्वाची ठरते आणि त्यातील काही वाक्य ही जास्तच महत्वाची ठरतात. जरा ती वाक्य ऐकूया.
I still today stand by my investigation. Whatever accused we had arrested, whatever evidence we collected, having been satisfied with the evidence collected and coming to know the whole conspiracy, we had filed the charge sheet in the court of law, and I stand by my investigation even today. At no point of time I had any doubt about my investigation. Uh, after having unearthing the whole conspiracy, I, I still today stand by the investigation conducted by A T S then. Um, I don't remember each and every uh, accused name, but yes, uh, we, we had whole con- conspiracy came out where the bombs were made. Uh, two or three of them had gone even to Pakistan for the training. Uh, they took the uh, training of making bombs and uh, uh, firing various arms. Mm. And it was only after our satisfaction mm. that we, who, in what way, what was the role of each and accused, each and accused is given in the charge sheet. Mm. We filed the charge sheet in the court of law.
ऐकलीत? मी माझ्या तपासावर ठाम आहे, मी याच निष्कर्षावर आहे, मी जो निष्कर्ष काढला होता तोच योग्य होता, या अर्थाचे वाक्य के पी रघुवंशी बोलतायत. म्हणजे एटीएसचे प्रमुख असताना के पी रघुवंशी यांनी उच्चारलेल्या वाक्यानुसार त्यांनी ज्या लोकांना मालेगाव स्फोटातील आरोपी म्हणून पकडलं होतं त्या लोकांचा या कटात सहभाग होता का? के पी रघुवंशीचं आणखी एक महत्वाचं वाक्य आहे, यातील आरोपींनी पाकिस्तानात प्रशिक्षण घेतलेलं होतं, हेही के पी रघुवंशी याच मुलाखतीत सांगतात. आपण ते वाक्यही परत ऐकूया.
Um, I don't remember each and every uh, accused name, hmm. but yes, uh, we, we had um, whole con- conspiracy came out where the bombs were made. Two or three of them had gone even to Pakistan for the training. Uh, they took the uh, training of making bombs and uh, firing various arms. Hmm. And it was only after our satisfaction hmm. that we, who, in what way, what was the role of each and accused, each and accused is given in the charge sheet. Hmm. We filed the charge sheet in the court of law.
ऐकलं म्हणजे आता हे स्पष्ट आहे की एटीएसच्या तपासामध्ये हे निष्पन्न झालं होतं की पाकिस्तानात प्रशिक्षण घेऊन आलेल्या दहशतवाद्यांनी मालेगावमध्ये हे कांड घडवलं होतं. त्यात मुस्लिम आरोपी होते, ज्यांना पुढे हिंदू आरोपीच्या एंट्रीनंतर यांचा तपासात सहभाग नसल्या मा कटात सहभाग नसल्याचे एन I एने स्पष्ट केल्यानंतर किंवा असल्याचे पुरावे आमच्याकडे नाहीत हे तत्कालीन एन I एच्या अधिकाऱ्यांनी कोर्टात सांगितल्यानंतर मुस्लिम आरोपींना निर्दोष मुक्त केलेलं होतं. पण आजही के पी रघुवंशी आपल्या तपासावर ठाम असल्याचं सांगतात आणि दावा करतात की मी केलंय ते योग्य केलंय. तेव्हा या सगळ्या प्रकारामध्ये गडबड झालीय हे लक्षात येतं. हिंदूंना गोवण्यासाठी हे केलंय हे लक्षात येतं आणि त्या गोवण्यात सरकार तत्कालीन यशस्वी ठरलं. आज या निर्दोष सुटकेचा आनंद व्यक्त करणाऱ्या हिंदुत्ववादी संघटनांना कोणाला सोडून कोणाला गोवलंय याचा विसर पडलाय. हिंदुत्व खऱ्या अर्थानं झळाळून यायचं असेल तर सत्कार सोडून सत्य बाहेर करण्या काढण्याची मागणी केली पाहिजे, त्याशिवाय यातील सत्य येणार नाही. वाचवायचं कोणाला होतं आणि कोणाला अडकवलं गेलं हे सत्य समोर आणणं आवश्यक आहे, त्याशिवाय न्याय मिळणार नाही. मालेगावच्या स्फोटात मृत्युमुखी पावलेल्या मुसलमानांना न्याय मिळवून देण्याची नैतिक जबाबदारी हिंदूंवरती, हिंदू संघटनांवरती येऊन पडते आणि ती पार पाडावी म्हणजे निर्दोषत्व अधिक झळाळून येईल असंच मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.